नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. या चॅनलच्या माध्यमातून आज आपण चर्चा करणार आहोत बघा सोयाबीन बाजारभाव. राज्यात सोयाबीन बाजारभाव वाढण्याची शक्यता आहे आणि आजच्या मितीला सोयाबीन बाजारभाव बहुतेक ठिकाणी वाढलेले आहे. तर ते सोयाबीन बाजारभाव किती आहे आणि राज्यातील प्रमुख बाजारपेठेतील आजच्या सोयाबीन बाजाराची अवस्था काय आहे याच्याविषयीची आजचा आपला व्हिडिओ आपण या व्हिडिओमध्ये टाकलेला आहे. सुरुवातीला जे शेतकरी आपल्या चॅनलला नवीन आहे त्यांनी चॅनलला बेल आयकॉन दाबून प्रेस करा आणि जेणेकरून नवीन नवीन माहिती तुम्हाला सर्वात आधी आपल्या चॅनलच्या माध्यमातून भेटेल. राज्यामध्ये सध्या सरासरी 45 ते 55 रुपये सोयाबीनचे बाजारभाव आहे. विधानसभा निवडणुकीनंतर सोयाबीन बाजारभाव आज वाढणार आहेत अशी सरकारने गॅरंटी दिलेली आहे. आता राज्यातील महत्त्वाच्या ज्या बाजारपेठा आहे त्या महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचे बाजार अवस्था काय होती याच्याविषयीचा आपण आजचा व्हिडिओ टाकलेला आहे. सुरुवातीला बीडमध्ये आज एकूण आवक झालेली आहे 469 क्विंटल. सरासरी दर जो होता तो 4055 आणि कमाल दर जो होता जास्तीचा 4200 आणि किमान दर जर आपण या ठिकाणी बघितला तर 3620 एवढा किमान दर या ठिकाणी होता. त्यानंतर अहमदनगर या ठिकाणी आवक जी आलेली होती ती फक्त 26 क्विंटल, जास्तीचा दर होता 4400 रुपये, सर्वसाधारण दर 4250 आणि किमान दर या ठिकाणी नोंदवलेला आहे 4100 रुपये. म्हणजे या ठिकाणी आवक घटल्यामुळे बाजारभाव वाढतीकडे सगळं कल दिसत आहे. त्यानंतर तिसरी बाजारपेठ जी आहे लासलगाव, लासलगावमध्ये 509 क्विंटल एवढी आवक आलेली आहे. जास्तीचा दर जो आहे 4316 रुपये क्विंटल, कमीत कमी दर आहे या ठिकाणी 3000 रुपये, सर्वसाधारण दर आहे 4251 रुपये क्विंटल. त्यानंतर पुढची जी बाजारपेठ आहे जळगाव, जळगावला आवक घटलेली आहे, 49 क्विंटल एवढीच आवक आलेली आहे. जास्तीचा दर होता 4200 आणि किमान दर होता 4100. आता यानंतर बघा आपण जर बघितलं तर सोयाबीनच्या जे काही आवक घटल्यामुळे सर्वसाधारण सगळ्या ठिकाणी आज सोयाबीनचे बाजारभाव वाढलेले दिसत आहे. नागपूरमध्ये आवक आलेली आहे 469 क्विंटल, जास्तीचा दर होता या ठिकाणी 4180, किमान दर आहे 3800 आणि सर्वसाधारण दर आहे 4085 रुपये, म्हणजे 42 रुपये सरासरी दर या ठिकाणी नोंदवलेला आहे. त्यानंतर पुढची बाजारपेठ जर आपण बघितली कारंजा, कारंजा या ठिकाणी आवक वाढलेली आहे, 8000 क्विंटल आवक आहे, सर्वसाधारण दर 4250 रुपये, किमान दर या ठिकाणी नोंदवलेला आहे 3750 रुपये. त्यानंतर अमरावती, अमरावतीमध्ये आवक आहे 8838, किमान दर आहे 4150, किमान दर आहे 4000 आणि सर्वसाधारण दर जो आहे तो 4075 रुपये क्विंटल. आता आपण बघा या पुढची जी बाजारपेठ जी आहे चंद्रपूर, आवक घटलेली आहे, 114 क्विंटल एवढी आवक आहे, सर्वसाधारण दर 4100 रुपये, कमाल दर 4240 रुपये आणि किमान दर 4000 रुपये. आता महाराष्ट्रातील जर महत्त्वाच्या बाजारपेठा बघितला तर सर्व महत्त्वाच्या बाजारपेठेमध्ये सरासरी बाजार जो बघितला तर 42 रुपये सर्वसाधारण बाजार सगळीकडे आहे. त्याच्यामध्ये आज सर्वात जास्त बाजार जो होता किनवट आणि सर्वात कमी जो बाजार होता देऊळगाव राजा. किनवट इथे 5000च्या घरात सोयाबीन गेलेले आहे. सरासरी बाजार बघितला अकोला 41 रुपये, बीड 40 रुपये, देऊळगाव राजा 40 रुपये, गंगाखेड 43 रुपये, हिंगोली 41 रुपये, जिंतूर 41 रुपये, कारंजा 40 रुपये, किनवट 48 रुपये. त्याच्यानंतर मार्केटची जर कंडिशन बघितली तर 26 तारखेला मार्केट हे 42-43 रुपये ॲव्हरेज आहे. बीडमध्ये सर्वाधिक बाजार जो होता 4200 रुपये, त्यानंतर 4190 रुपये, त्यानंतर विंचूरमध्ये 4200 रुपये, त्यानंतर महाराष्ट्रातील परतूर येथे 4250 रुपये अशा प्रकारे.